Marathi मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण Guru Purnima निमित्त अतिशय सुंदर व सोपे मराठी भाषण पाहणार आहोत. माननीय गुरुजन, आदरणीय पाहुणे आणि माझ्या प्रिय मित्रांनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा हा दिवस आपल्या जीवनातील गुरूंच्या अमूल्य योगदानाला समर्पित आहे. गुरुपौर्णिमा हा सण आपल्याला गुरु शिष्य परंपरेची महानता आणि गुरूंच्या मार्गदर्शनाचे महत्त्व समजावून सांगतो. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या श्लोकातून गुरूंची महती स्पष्ट होते. भारतीय संस्कृतीत गुरूंना अनन्यसाधारण स्थान आहे. गुरु हा केवळ शिक्षक नसतो, तर तो आपल्या जीवनाचा मार्गदर्शक, प्रेरणास्थान आणि दीपस्तंभ असतो. आजच्या आधुनिक युगात गुरूंचे स्थान अबाधित आहे. त्यांच्या कष्टामुळे आणि समर्पणामुळे आपण आज इथे आहोत. त्यांनी आपल्याला दिलेले ज्ञान, संस्कार आणि प्रेरणा यांचा आपण आदर केला पाहिजे. गुरूंच्या मार्गदर्शनाशिवाय आपलं जीवन अपूर्ण आहे. गुरूंचे महत्त्व शब्दात व्यक्त करता येणार नाही, इतके महान आहे. शेवटी मला म्हणावेसे वाटते की गुरूंनी दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.